नमस्कार मंडळी, मी स्मिता. दिवाळी म्हणजे गोपूजन, दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन बरं का, आणि आपल्या धन्वंतरींची पूजा असते आणि खरं म्हणजे साफसफाई, मग ती घराची असो मनाची असो बरं का. आणि एक नवजीवन आपल्याला मिळतं, इतक्या उत्साहाने आपण ती साजरी करतो. आणि यामध्ये सर्व संस्कार येतात ह्या एका सणामध्ये, आणि त्यामध्ये आपल्या गुरुचं पूजन करायला पाहिजे. तर त्यामध्ये मला एकदम स्ट्राईक झालं की माझे गुरु सध्याचे बरं का कोण, तुम्हाला काय वाटतंय? तर आपले सौरभ सर. काय आहे की सव्वा वर्ष मी habuildशी जोडलेली आहे आणि ते जे काय शिकवतात ना त्याचा खरंच इतकं मला कौतुक वाटतं की गुरुजी तुम्हाला प्रणाम प्रणाम प्रणाम.